गोष्टी रूप साने गुरुजी लेखक शामकांत कुलकर्णी. पुण्यातील कॉलेजमधील दिवस. शाळेत मन लावून अभ्यास करणं, घरी अभ्यासाची उजळणी करणं, पाठ्यपुस्तकाशिवाय इतर अवांतर पुस्तकंही वाचणं आणि वार लावून जेवण करणं, असं करत करत पंढरीचं मॅट्रिकचं वर्ष पूर्ण झालं. बोर्डाच्या वार्षिक परीक्षेत तो उत्तम रीतीनं पास झाला. पंढरी मॅट्रिक झाला ते इसवी सनचं एकोणीसशे अठरा साल होतं. शाळेत असतानाच तो कविता करू लागला होता. एकदा पालगडला घरी एक वेदाध्ययन केलेले ब्राह्मण आले होते. ते विष्णुसहस्त्रनाम म्हणत होते. मध्येच ते थांबले, कारण एक ओळ त्यांना काही केल्या आठवत नव्हती. पंढरीचं त्यांच्याकडं लक्ष गेलं अन त्यानं स्वतःच रचून एक ओळ म्हणून टाकली. ती शास्त्रीबुवांनी ऐकली. त्यांचं विष्णुसहस्त्रनाम म्हणणं पुढं चालू झालं आणि थोड्याच वेळात ते पूर्ण झालं. शास्त्रीबुवा खुश झाले. ते भाऊरावांना म्हणाले, तुमचा हा मुलगा शीघ्र कवी दिसतो. पुढं तो निश्चित मोठा कवी होईल. आणि त्याचा आशीर्वाद साने गुरुजींच्या आयुष्यात खराच ठरला. ते पुढे उत्तम लेखक व कवी झाले. मॅट्रिक झाल्यावर कॉलेजचं शिक्षण पुण्यात राहून घ्यायचं असं पंढरीनं ठरवलं. न्यू पूना कॉलेजमध्ये त्यानं नाव दाखल केलं. नंतर या कॉलेजचं नाव सर परशुरामभाऊ कॉलेज हे झालं. इंटरमिजिएटसाठी त्यांनी इंग्रजी, संस्कृत, इतिहास व अर्थशास्त्र हे विषय घेतले. कॉलेजमध्ये प्रोफेसर दत्तो वामन पोतदार हे मराठी व इतिहास उत्तम शिकवीत. प्रोफेसर रा. कृ. लागू हे इंग्रजी छान शिकवीत. या दोन प्रोफेसरांच्या शिकवण्याचा त्याच्या मनावर चांगलाच प्रभाव पडला. मराठी व इंग्रजी भाषेतील उत्तम ग्रंथ व इतिहासातील थोर व्यक्तींची चरित्रं याचं वाचन, अध्ययन व मनन करण्याची त्याच्या मनात खूप आवड निर्माण झाली. तो भाषणंही देऊ लागला. कॉलेजचं पहिलं वर्ष संपलं. परीक्षा आटोपल्यावर तो सुट्टीत मुंबईला गेला. चौपाटीवर गेला तेव्हा त्याला कळलं की तिथं महात्मा गांधी भाषण द्यायला येणार होते. सभेला खूप गर्दी जमली होती. गांधीजीसारख्या थोर पुढाऱ्याचं भाषण आपल्याला ऐकायला मिळतंय म्हणून पंढरी खूप खुश झाला. त्यानं बापूंचं भाषण ऐकायचं ठरवलं. या थोर नेत्याबद्दल त्यानं आधी वाचन केलं होतं. त्यामुळं साहजिकच त्यांना पाहण्याची त्याच्या मनात उत्सुकता निर्माण झाली. गांधीजी सभास्थानी आले. व्यासपीठावर चढून खुर्चीत बसले. पंढरीनं पाहिलं, एवढा थोर थोर पुढारी अन पोशाख तर किती साधा. कमरेपासून गुडघ्यापर्यंत खादीचं पांढरं धोतर, अंगावर खादीचंच उपरणं, पायात व्हाणा, डोळ्यावर बारीक फ्रेमचा चष्मा, बस. आणि गांधीजी उठून मृदू शब्दात भाषण करू लागले. हिंदू व मुसलमान हे एकाच भारतमातेचे सुपुत्र आहेत, म्हणून ते भाऊ भाऊ आहेत. त्यांनी हे ओळखावं की आमचा खरा शत्रू म्हणजे इंग्रज लोक हा आहे. आम्ही साऱ्यांनी एकत्र येऊन या शत्रूविरुद्ध लढत लढलं पाहिजे. एकमेकांत भांडत बसण्याची ही वेळ नाही, हे आम्ही ओळखलं पाहिजे. महात्मा गांधीजींचा साधा वेष, त्यांच्या मनातील देशभक्तीची तळमळ आणि त्यांचं मधुर शब्दातील भाषण या साऱ्यांमुळं पंढरीच्या मनात त्यांच्याबद्दल नितांत आदर निर्माण झाला. त्यानं नम्रपणे लवून दुरूनच त्यांना नमस्कार केला. तेव्हापासून गांधीजी हे पंढरीचं आदर्श दैवत बनले. पंढरी एका मुलाला फावल्या वेळी शिकवू लागला. इतर वेळी तो स्वतःचा अभ्यास करू लागला. इंटरची परीक्षा तो चांगल्या रीतीनं पास झाला. बी. ए. ला मराठी व संस्कृत हे विषय त्यानं घेतले होते. पुण्यात तो त्याचा परममित्र राम याच्याकडंच राहत असे. झटून अभ्यास करणं व इंग्रजी मराठी ग्रंथांचं भरपूर वाचन करणं यातच तो आपला वेळ सार्थकी लावत होता. सुप्रसिद्ध कादंबरीकार हरिनारायण आपटे हे त्यावेळी पुणे म्युनिसिपालिटीचे अध्यक्ष होते. त्यांनी साक्षर व निरक्षर लोकांची जनगणना करण्याची एक योजना आखली होती. त्यासाठी त्यांना तरुण कार्यकर्ते हवे होते. पंढरीनं आनंदानं ते काम स्वीकारलं. त्यानिमित्त त्याला खूप भ्रमंती करावी लागली. ती केल्यावर त्याला कळून आलं की आपल्या समाजात अज्ञान, दारिद्र्य, रूढिप्रियता व आर्थिक विषमता हे खूप मोठ्या प्रमाणात अस्तित्वात आहेत. प्रत्यक्ष वडिलांची गरिबी, कर्जबाजारीपण व धनवान सावकाराची क्रूर वागणूक हे सारं आपल्या समाजातील आर्थिक विषमतेमुळेच घडून येत आहे हे त्याला आधीच तीव्रतेने जाणवलं होतं आणि म्हणूनच आपल्या समाजातील खोलवर रुजलेल्या या दुष्ट प्रवृत्तींना नाहीसं करण्यासाठी आपण झटलं पाहिजे हा निश्चय त्याच्या मनात होऊ लागला. पंढरीने जेव्हा रवींद्रनाथ टागोर यांचं गीतांजली हे उत्कृष्ट काव्य वाचलं तेव्हा त्यानं तो भारावूनच गेला. असं उत्तम गद्यकाव्य मराठी भाषेतही असलं पाहिजे असं त्याच्या मनात आलं आणि तेव्हापासून सरस गद्यलेखन करण्याचा विडाच त्यानं उचलला. माझी मराठी भाषा मी समृद्ध करीन हा ध्यासच त्याला तेव्हापासून लागला. तो कॉलेजच्या वार्षिक अंकातून लेखन करू लागला. एका वर्षी सहामाही परीक्षेच्या मराठीच्या उत्तरपत्रिका प्रोफेसर दत्तो वामन पोतदार तपासत होते तेव्हा एका उत्तरपत्रिकेतील उत्तरं उत्कृष्ट शैलीत लिहिलेली असल्याचं त्याच्या लक्षात आलं. उत्सुकतेनं त्यांनी उत्तरपत्रिका लिहिणाऱ्या विद्यार्थ्याचं नाव पाहिलं. ते होतं पांडुरंग सदाशिव साने. मग त्या पत्रिकेवर त्यांनी शेरा लिहिला, हा मुलगा पुढे मोठा लेखक होईल आणि ती उत्तरपत्रिका पोतदार सरांनी आपल्याजवळ कितीतरी दिवस जतन करून ठेवली होती. ते एकोणीसशे वीस एकवीस साल होतं. त्यावेळी देशात इंग्रजांविरुद्ध असहकार व अहिंसात्मक सत्याग्रह ही अपूर्व चळवळ गांधीजींनी सुरू केली. कोणतंही शस्त्र न वापरता शांततेनं इंग्रजांनी आपल्यावर लादलेले जाचक नियम तोडणं ही ती चळवळ देशभर पसरली. शाळा, कॉलेजं सोडावीत, सरकारी नोकरांनी नोकऱ्या सोडाव्यात आणि डॉक्टर वकील यांनी प्रॅक्टिस करू नये या मोहिमेला उत्तम प्रतिसाद मिळत होता.
भावनेच्या भरात पंढरीनं बी. ए. च्या वर्गात असताना कॉलेज सोडण्याचा निर्णय घेतला. पण भाऊराव लगेच पुण्याला आले आणि कॉलेज सोडू नकोस. आपली घरची आर्थिक परिस्थिती हलाखीची आहे. आधी शिकून घे आणि मगच देशकार्य कर, हा त्यांनी त्याला सल्ला दिला. आणि पंढरीनं एकोणीसशे बावीस साली झटून अभ्यास करून बी. ए. ची परीक्षा उत्तीर्ण केली. त्यानं समाधानाचा एक सुस्कारा सोडला.